नमस्कार, माझं नाव संतोष प्रल्हाद चव्हाण, राहणार कालठणमधून, तालुका indapur, जिल्हा पुणे. मला पोटाचा त्रास बऱ्याच वर्षापर्यंत होता. साधारण एक 20-25 वर्षापर्यंत त्रास असल्यामुळे मी बऱ्याच ठिकाणी हॉस्पिटलला भेट देऊन मला एक 17-18 वर्षांनी मला कळलं की मुतखडा त्रास आहे म्हणून. एक मुतखडा 20-22 वर एमचा आणि एक 21 एमचा खडा होता. बरेच औषध आयुर्वेदिक खाल्ली तर मुतखडा काय माझा पडत नव्हता. पण कालांतर आमचे बंधुराज सचिन चव्हाण यांच्यामार्फत मामाचा संपर्क साधून मामांच्या घरी भेट दिल्यानंतर मामाने ताबडतोब पुण्याला त्यांच्या PAला फोन करून त्यांनी आम्हाला दिनेश मंगेशकरचा पत्ता देऊन त्या ठिकाणी त्यांनी संपर्क केला आणि त्या ठिकाणी आम्ही जाऊन आम्हाला 18 जानेवारी ही तारीख सरांनी मॅडम दिली आम्हाला आणि त्यानंतर आमचं ऑपरेशन अतिशय व्यवस्थित आणि काळजीपूर्वक त्यांनी केलेलं आहे. मामांचा मनापासून धन्यवाद मानतो. मामांचं माझ्याकडून, माझ्या चव्हाण परिवाराकडून मनापासून आभार व्यक्त करतो.